नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज राज्यामध्ये तेवीस जून दोन हजार पंचवीसला नेमका पावसाचा प्रभाव हा कशा प्रकारचा असणार आहे, नेमका कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी नसणार आहे व कमी प्रमाणात असणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे ते सुद्धा बघणार आहे. त्याबरोबरच जे आहेत I am डीचा रिपोर्ट म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचा रिपोर्ट आणि सॅटेलाईट इमेजेसच्या त्या ठिकाणी अपडेट ही सुद्धा आपण या ठिकाणी सविस्तरपणे बघणार आहे. तर तुम्हाला हा पुढे हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला सविस्तरपणे आणि अचूकपणे त्या ठिकाणी कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज तेवीस जून दोन हजार पंचवीस आज राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती मोठ्या प्रमाणावर असणार आहे. अनेक भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असणार आहे. आजच्या तारखेमध्ये मुख्यतः जी पावसाची सक्रियता असेल ती म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा जो पश् पश्चिमेकडील भाग आहे त्यामध्ये या भागामध्ये पावसाची सर्वाधिक सक्रियता आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येत आहे. तसेच विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती कमी प्रमाणात असेल. विदर्भामध्ये पावसाची सक्रियता मध्यम स्वरूपाची वर्तवण्यात येत आहे, तरी मराठवाड्यामध्ये देखील समान परिस्थिती, मराठवाड्यामध्ये देखील पावसाची सक्रियता अत्यंत कमी प्रमाणात वर्तवण्यात येत आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा परिसर येतो त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची सक्रियता आजच्या तारखेमध्ये जास्त प्रमाणात नसून काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस होऊ शकतो. ही पावसाची जी सक्रियता आहे ती आता नसून म्हणजेच की सायंकाळी सहा सात वाजल्याच्या दरम्यान त्या ठिकाणी सक्रियता या पावसाची आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जो जोर राहील तो म त्या ठिकाणी जे आहे मेघगर्जनेचा असेल. अनेक भागांमध्ये शांततापूर्ण असा हा पाऊस बरसेल. त्यानंतर रात्रीच्या वेळेससुद्धा काही भागांमध्ये पावसाची सक्रियता ही वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती वर्तवण्यात येत आहे. मात्र जास्त प्रमाणात नसून पावसाच्या काही भागांमध्ये रिमझिम सरी बघायला मिळतील, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा जो पाऊस आहे तो पाऊस त्या ठिकाणी मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल. या भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल. अनेक भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय असेल, तर काही भागांमध्ये जे आहे येत्या तीन ते चार तासांमध्ये रिमझिम अशा प्रकारच्या पावसाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली दिसून येईल. तर काही भागांमध्ये दुपारी चार पाच सहाच्या दरम्यान जे आहे त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा मुसळधार पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये मोठी पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील, मात्र मोठा पाऊस या ठिकाणी सक्रिय नाही आहे. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर बीड, जालना, धाराशिव, लातूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील समान परिस्थिती, मोठा पावसाची शक्यता कुठंच नाही आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस हा जो आहे दुपारी चार वाजल्यानंतर बरसताना काही भागांमध्ये बघायला मिळेल. ढगाळ वातावरण मात्र सगळीकडे सक्रिय असेल. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये मात्र सकाळपासूनच अनेक भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली असेल. अनेक भागांमध्ये पावसाची सततधार ही सुरूच असणार आहे. वाऱ्याचा प्रवाह जो आहे तो वेगाने त्या ठिकाणी असेल आणि या ठिकाणी जे आहे कमी उंचांच्या ढ ढगांची जी कमी उंची आहे त्याच्यामुळं पावसाची जी शक्यता आहे त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे मोठा पाऊस होण्याची शक्यता येत्या पाच ते सहा तासांमध्ये वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच की आत्ताची जी पावसाची सततधार सुरू आहे सकाळपासनची ती आता येत्या पाच ते सहा तासांमध्ये आणखीन पावसाचा जोर तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगर परिसरामध्ये ढगाळ वातावरणाचा परिणाम सकाळपासून त्या ठिकाणी असेल. काही भागांमध्ये सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झालेली असेल, तर काही भागांमध्ये जे आहे दुपारी चार पाच सहाच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर कोकणाचा परिसर बघितला तर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड परिसरामध्ये मोठा पाऊस आजच्या तारखेमध्ये वर्तवण्यात येत आहे. अनेक भागांमध्ये सकाळी पावसाची सक्रियता असेल तर काही भागांमध्ये दुपारी दोन तीन वाजल्याच्या दरम्यान मोठा पावसाची शक्यता आहे. तर रात्री नऊ दहाच्या नंतर जे आहे पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता देखील वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पश्चिमेकडील भाग आहे नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता वर्तवण्यात येत आहे. ही पावसाची सक्रियता जी आहे दुपारी तीन चार वाजल्याच्या दरम्यान त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. तीन चार वाजल्या दरम्यान अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो त्र्यंबकेश्वर इतर डोंगराळ भागांमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळेल. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा हा पाऊस असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग जो आहे त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये पावसाची सक्रियता सायंकाळच्या वेळेस काही भागांमध्ये वर्तवण्यात येत आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये मोठी पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही आहे. तर हीच होती आपली राज्यातील तेवीस जून दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. यामध्ये आपण सविस्तर अपडेट महाराष्ट्राची बघितलेली आहे, कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तर या भागामध्ये आपण जे आहे I am डीच्या रिपोर्टनुसार तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्या अंदाजानुसार सर्व त्या ठिकाणी वेदर रिपोर्ट बघितलेला आहे.
काही भागांमध्ये अतिशय जोरदार तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियताही असेल. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.